बघा, आता आपल्याला या कायद्यावरचे तुम्हाला कुठले प्रश्न विचारले जाऊ शकतात असे महत्त्वाचे प्रश्न आपल्याला पाहायचे. ठीक आहे, एक मी सात आठ दहा प्रश्न काढलेत, त्या प्रश्नांवर तुम्हाला विचारलं जाऊ शकतं, थोडासा त्याचा सराव करा. आता आपण हे प्रश्न बघूया. बघा, या प्रश्नांमध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो पार्ट आहे तो तुम्हाला पहिला प्रश्न विचारलेला आहे, कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंध कायदा कधी लागू झाला? बरेच जण या परीक्षेमध्ये कायदे सोडून देतात, का? कारण अवघड आहेत, कलम आहेत वगैरे खूप आहेत. तुम्हाला सांगतो, तुम्ही नुसता हा जरी व्हिडिओ बघितला, कारण आमचा बॅचचा उद्देश सुद्धा हाच आहे की तुम्ही नुसती ती बॅच जरी केली तरी तुम्हाला वीस बावीस मार्क कव्हर व्हावेत या पद्धतीनं ते व्हिडिओ टाकलेले आहेत. बघा, म्हणून जर कायदा वाचलाच नाही तर कधीच समजणार नाही. म्हणून इथं सरळ सरळ आहे, कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंध कायदा हा कायदा कधीचा आहे? जर ह्याच्यामध्ये जर तुम्ही म्हणलात तर हा कायदा कधी लागू झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, कायदा दोन हजार पाचचा आहे, बरोबर, पण कायदा लागू झालाय दोन हजार सहा ला. लक्ष द्या, कधी हा कायदा कधीचा आहे? हा कायदा दोन हजार पाचचा आहे, लागू झालाय दोन हजार सहा ला. मोस्ट करेक्ट उत्तर ह्याच्यातलं दोन हजार पाच आहे, पण मोस्ट करेक्ट उत्तर ही दोन हजार सहा आहे. ठीक आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणून ते पण आपण तारीख बघितली होती, सव्वीस ऑक्टोबर दोन हजार सहा आहे ना लक्षात, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, त्याच्यानंतर दुसरा एक महत्वाचा विषय होता बघा, दुसरं दुसरा प्रश्न आहे, कायद्याचा मुख्य उद्देश काय? बघा, हा प्रश्न आहे, कायद्याचा मुख्य उद्देश काय? एकदा आपण प्रश्न वाचू, तो पण आपल्याला समजेल. एक, महिला आणि पुरुषांचे अधिकार समान करणे. समान अधिकाराचा कुठे विषयच नाहीये, हा अधिकार समान करण्याचा हा इथं विषयच नाहीये. आपण बघितलं, महिलांना कौटुंबिक हिंसाचारापासून संरक्षण देणं, कायद्याचं नावच येते. ज्या कुटुंबातले आपण बघितलं, शारीरिक असेल, आर्थिक असेल, मानसिक असेल, हे जे काही हिंसाचार आहे या हिंसाचारांपासून यांना संरक्षण देणं ही सरळ सरळ उत्तर आहे. बाकी स्वावलंबनचा विषय नाही आणि शिक्षणाचा सुद्धा विषय नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणजे दुसऱ्याचं उत्तर सुद्धा आपल्याला लक्षात आलं असेल, हे आहे. तिसरा प्रश्न बघा, या कायद्यानुसार खालीलपैकी कोणते हिंसाचार मानले जात नाही? बघा, मी लिहून दिलं होतं कायदा घेताना, इथं नाही हे विचारले, साहेब लक्ष द्या, इथं काय विचारले? नाही हे विचारले या ठिकाणी. बघा, आता नाही म्हणजे काय काय, हे बघा, शारीरिक आहे, हे आहे, आर्थिक आहे, हे पण आहे, मानसिक. इथं कौटुंबिक सल्ला मसलत नाही, हे काही सल्ला देण्याचा प्रकार नाही, कायदा केलेला आहे. इथं सल्ला दिला जात नाही, डायरेक्ट तिथं आदेश दिले जातात आणि ते जर आदेश पाळला नाही तर शिक्षा दिली जाते. निवासाचा आदेश, बरोबर, आर्थिक भरपाईचा आदेश, इथं सल्ला नावाचा प्रकार नाही. म्हणून हा प्रश्नाचं उत्तर सरळ सरळ चार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्याच्यानंतर बघा चौथा प्रश्न, चौथा प्रश्न आपण जर बघितला तर हा जर प्रश्न बघा, ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला लक्षात येईल, संरक्षण अधिकारी नेमण्याची जबाबदारी कोणावर आहे?
हा वेगळा प्रश्न आहे. बघा, संरक्षण अधिकारी नेमण्याची जबाबदारी कोणावर आहे? पोलीस नाही. मी तुम्हाला एक गोष्ट कायद्यामध्ये शिकवताना सांगितले की जर त्या महिलेला मारहाण झाली असेल, जर तिला इजा झाली असेल तरच ती पोलीस स्टेशनमध्ये जाऊ शकते. चारशे अठ्ठ्याण्णव I P सीचं जे कलम आहे चारशे अठ्ठ्याण्णव अंतर्गत गुन्हा दाखल होऊ शकतो. संरक्षण अधिकारी जे आहे हा मेन या योजनेतला अधिकारी आहे. ह्याच्यामध्ये ह्याला नेमण्याची जबाबदारी कायद्यात आहे आणि कायदा कायदा हा राज्याचा आहे, म्हणून इथं ही राज्य सरकार ही गोष्ट लक्षात ठेवा, बरोबर. मग इथं काय करतं, कायदा हा संपूर्ण देशाला लागू आहे, पण कौटुंबिक इथं जर तुम्ही म्हणला संरक्षण अधिकारी नेमण्याचा अधिकार हा राज्य सरकारचा आहे, कारण तो राज्य सरकारचा अधिकारी असतो. इथं याचाही संबंध नाही आणि न्यायालयाचा सुद्धा संबंध नाही. म्हणून इथं हाही प्रश्न जर आपण बघितला ह्याच्यामध्ये राज्य सरकार हे उत्तर आहे. याच्यानंतरचा जर आपण प्रश्न बघितला, या कायद्यानुसार महिलेला खालीलपैकी कोणता हक्क मिळतो? लक्ष द्या, इथं काय विचारलंय, महिलेला हक्क विचारलाय आणि तो पण कुठला मिळतो, कोणता हक्क? तर आपल्याला कळालं पाहिजे की महिलेला हक्क कुठले कुठले मिळतात. मग त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं तिला निवासाचा हक्क आहे, ती स्वतःच्या घरात सुरक्षित राहू शकते, तिला घराच्या बाहेर कुणीही काढू शकत नाही, घरातून बाहेर काढण्याचा आदेश नाही, हा हक्क तिला मिळत नाही. दुसरं, मुलांवर फक्त पतीचा हक्क अजिबात नाही, लक्षात ठेवा, त्या मुलांवर पहिला अधिकार हा तिचा असतो. पालकत्वाचा अधिकार आपण कायदा शिकताना बघितला, घरात राहण्याचा शंभर टक्के हक्क मिळतो. निवासाचा हक्क आपण बघितलेला आहे, त्याच्यामध्ये कोणता अधिकार मिळतो तिला, तर निवासाचा हक्क मिळतो. म्हणजे सरळ सरळ तिला हा अधिकार याच्यातून मिळतो. फक्त आर्थिक सहाय्य, फक्त फक्त नाही, हे चुकीचं आहे, म्हणून इथं याला फक्त असं बोलत असतो आपण. ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणजे याचं मोस्ट करेक्ट उत्तर हे जर म्हणाल तर सी आहे, हाही त्याच्यामधला पॉईंट बघा. त्याच्यानंतर तक्रार दाखल करण्यासाठी कोण योग्य व्यक्ती आहे? आता मला सांगा, हा महिला हिंसाचार आहे, मी तुम्हाला शिकवताना सांगितलं, ती आई असेल, बहीण असेल किंवा कुणी असेल, मग महिलाच तक्रार करू शकते इथं, हे सुद्धा आपण इथं लक्षात घेतलं पाहिजे. इथं पतीचा काय संबंध आहे? अजिबात नाही. कोणत्याही प्रकारचा नाते नातेवाईक कशाला तक्रार करेल, तोही नाही. पीडित महिला शंभर टक्के उत्तर आहे, तक्रार ती महिलाच करणार आहे, शंभर टक्के उत्तर पीडित महिला आहे, लक्षात ठेवा, कारण दुसरं कुणीही तक्रार करू शकत नाही. पीडित म्हणजे ज्याच्यावर गुन्हा दाखल, जी स्वतः हिंसाचाराची बळी ठरलेली आहे ती, म्हणजे इथं सरळ सरळ हीच महिला तक्रार दाखल करून, कायदा शिकवताना सांगितलं ती आई असेल, ती बहीण असेल, मी तुम्हाला सांगितलं होतं, ठीक आहे. ह्याही बद्दल बाकी ह्या न्यायालयाचा न्यायालया न्यायालयाचा काही संबंधच नाहीये. न्यायालय कशाला तुम्हाला त्याच्यामध्ये योग्य व्यक्ती समजेल गुन्हा दाखल करण्यासाठी, अजिबात नाहीये. फक्त न्यायालय शिक्षा देतं ह्याच्यात, जर जर न्यायालयाचा आदेश पाळला नाही तर शिक्षा दिली जाते, ही ही गोष्ट लक्षात ठेवा.
बघा, कायद्याच्या उल्लंघनासाठी जास्तीत जास्त शिक्षा हा प्रश्न तुम्हाला विचारण्याची शक्यता प्रचंड आहे. लक्ष द्या, प्रत्येक कायद्याचं अंमलबजावणी, कायद्याची शिक्षा आणि कायद्याचा हेतू हे तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. ह्याच्यामध्ये शिक्षा सहा महिने अजिबात नाही, मी तुम्हाला सांगितलंय. ह्याच्यामध्ये बघा एक वर्षभर, येस लक्षात ठेवा, ही शिक्षा ह्याच्यामध्ये दिलेली आहे. आणि शिक्षा काय, एक वर्ष आणि दंड अशी शिक्षा आहे. लक्ष द्या, ह्याच्यामध्ये काय आहे, एक वर्ष शिक्षा आणि दंड अशा प्रकारची शिक्षा आहे. दोन वर्षाचा संबंध नाही, पाच वर्षाचा संबंध नाही. म्हणजे ह्याच्यामध्ये जी शिक्षा दिली ती एका वर्षाची दिलेली आहे. ही पण गोष्ट थोडीशी समजून घ्या, ठीक आहे. आता हा आठवा प्रश्न बघा, ह्याच्यामध्ये सांगितलंय कोणाला इथं पीडित म्हणून मान्यता दिलेली आहे. मी आताच सांगितलं, पीडित म्हणजे ती महिला जी जाणार आहे तक्रार द्यायला. मग इथं पीडित, इथं तुम्हाला सांगितलंच नाही, कोणतीही महिला असू शकते. इथं कोणाला इथं पीडित म्हणून दिलेलं आहे, लक्षात ठेवा. इथं फक्त पत्नी, पत्नी आणि आई, कोणतीही महिला जी सामोरे जाते. मी तुम्हाला सांगितलं, ती आई असेल, ती बहीण असेल, ती काकू असेल, कुणीही असेल, इथं हे आहे, हेच नाही, हे लक्षात ठेवा. इथं कुटुंबात असणारी कुठलीही महिला कुटुंबातल्या सदस्याविरुद्ध तक्रार दाखल करू शकते. सरळ सरळ कोणतीही महिला जी कौटुंबिक हिंसाचाराला सामोरे जाते, असं सुद्धा ह्याच्यामध्ये हे सरळ सरळ उत्तर आपल्याला यामध्ये पाहायला मिळतं. तक्रार दाखल केल्यानंतर महिलेसाठी काय करावे लागते, लक्षात ठेवा. इथं सरळ सरळ आपण जर म्हणालो तर त्या संरक्षण अधिकाऱ्याला संपर्क करणे, घर सोडणे, न्यायालयाकडे जबाबदारी सोपवणे, आरोपीशी संपर्क, आरोपीशी संपर्काचा संबंधच नाही. तिला काय करावं लागलं, संरक्षण अधिकाऱ्याकडे. तुम्हाला मी सांगितलं, जर तिला मारहाण झाली असेल तर I P सीच्या चारशे अठ्ठ्याण्णव अंतर्गत ती पोलीस स्टेशनमध्ये जाऊ शकते, पण तिला मारहाण नसेल तर तिनं पहिली तक्रार संरक्षण अधिकाऱ्याकडे करावी. म्हणून इथं सरळ सरळ आहे, तिनं संरक्षण अधिकाऱ्याला संपर्क करावा, बाकी घर सोडायचा संबंध नाही, न्यायालयाचाही विषय नाही. नंतर संरक्षण अधिकारी तिचा तपास करेल, तो अहवाल लिहिल आणि मग तो विषय न्यायालयात जाईल आणि न्यायालय तिला आदेश देईल. मग हे जे आदेश आहेत, मग घर न सोडण्याचा आदेश, तिला संरक्षणाचा आदेश असेल, निवासाचा आदेश असेल, तात्काळ आर्थिक मदतीचा आदेश असेल, तिचा जे पाल्य आहे त्या पाल्याची जबाबदारी कोणावर सोपवायची याबाबतचा आदेश असेल, हे सगळे आदेश न्यायालय देऊ शकतो. पण न्यायालयाचा रोल हा नंतर आहे, आधी नाही. आधी रोल आहे संरक्षण अधिकाऱ्याचा. म्हणून इथं सरळ सरळ उत्तर ए येतं, ही ही गोष्ट लक्षात ठेवा. त्याच्यानंतर जर आपण म्हणालो तर मग शेवटचा एक प्रश्न बघा. आता कोणते कोणते आदेश, इथे एक प्रश्न विचारलेला आहे बघा, कायद्याअंतर्गत कायद्याअंतर्गत खालीलपैकी कोणते आदेश कोणते आदेश न्यायालय देऊ शकतं?
बघा, कोणते आदेश न्यायालय देऊ शकतं? संरक्षणाचा आदेश, आर्थिक सहाय्याचा, पालकत्वाचा आदेश, वरीलपैकी सर्व. मी तुम्हाला सांगितलं, लक्षात ठेवा. आता बघा, पहिलेपासून आपण बघू. तिचं जे अपत्य म्हणजे मुलं आहेत ती कोणाकडे राहणार हा ठरवण्याचा अधिकार न्यायालयाचा आहे, पण त्याला प्रेफरन्स दिला जातो आईकडे, म्हणजे त्या महिलेकडे हा अधिकार दिला जातो. आर्थिक, तिला तात्काळ आर्थिक मदत दिली जावी हा सुद्धा न्यायालय आदेश देतं. आणि दुसरी गोष्ट, तिचं संरक्षणाचा सुद्धा आदेश देतं, ही सुद्धा अधिकार आदेश देत असते, ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणजे ह्याचं उत्तर वरीलपैकी सर्व आहे. अजून एक तिला आदेश ह्याच्यामध्ये न्यायालय आदेश देऊ शकतं, ते म्हणजे काय? ते म्हणजे त्या घरा घरामध्ये राहण्याचा अधिकार, बरोबर. तिला घराच्या बाहेर कुणीही काढू शकत नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणून याचं उत्तर वरीलपैकी सर्व येतं. बघा, असे प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात. नक्कीच मी प्रयत्न करेल प्रत्येक कायद्यावरचे तुम्हाला संभाव्य प्रश्न घेण्याचा प्रयत्न करेल. त्याच्यामध्ये कुठली अडचण असेल तर आपण नक्की संपर्क करा. धन्यवाद.